नमस्कार मित्रांनो, pik vima online स्वरूपात भरण्यास आता सुरुवात झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला CSCच्या माध्यमातून pik vima कसा भरायचा त्याविषयी A to Z माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सर्वात पहिल्यांदा CSCवर लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्च बॉक्समध्ये फसल असं सर्च करायचं आहे आणि मग प्रधानमंत्री फसल बीमा योजना यावर क्लिक करायचं आहे. मग तुमच्यासमोर नवीन एक वेबसाईट ओपन होईल. तिथे तुम्हाला तुमची CSC ID आणि पासवर्डद्वारे लॉग इन करायचं आहे. अशा प्रकारे लॉग इन केल्यानंतर या प्रकारचं एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला स्टेट्समध्ये महाराष्ट्र निवडायचं आहे. महाराष्ट्र निवडल्यानंतर नंतर खरीप हंगाम 2025 प्रधानमंत्री फसल बीमा योजना याला निवडायचं आहे. मग अशा प्रकारचं नवीन पेज ओपन होईल. तेथे तुम्हाला ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या प्रकारचे सर्व ऑप्शन ओपन होतील. त्यामध्ये आपल्याला नवीन ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे, म्हणून आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर पीक विम्याचा फॉर्म या प्रकारे ओपन होईल. यामध्ये शेतकऱ्याची बँक डिटेल्स इथं भरायची आहे. यामध्ये बँकेचा IFSC code टाकून किंवा स्वतः देखील माहिती भरून तुम्ही बँकेच्या डिटेल्स या ठिकाणी टाकू शकता. इथं मी IFSC कोडद्वारे बँकेच्या डिटेल्स भरणार आहे. या प्रकारे बँकेचा IFSC code टाकल्यानंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बँकेचे सर्व डिटेल्स तिथे फेच होतील. मग तुम्हाला फक्त अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्या अगोदर अकाउंट टाईप सेव्हिंग आहे का हे बरोबर चेक करून घ्या आणि मगच बँकेचा अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. दोन वेळेस कन्फर्मेशनसाठी अकाउंट नंबर टाकावा लागतो, त्यामुळे बँकेच्या पासबुकवर बरोबर चेक करून त्या प्रकारचा अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. अकाउंट नंबर टाकल्यानंतर check bank details and continue या बटनावर क्लिक करायचं आहे आणि मग शेतकऱ्याच्या फार्मर डिटेल्स आपोआप फेच होतील. इथे बघा, शेतकऱ्याचं नाव देखील आलेलं आहे. सोबतच इथे तुम्ही पाहू शकता ॲग्रीस्टॅक फार्मर ID देखील आलेली आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना जर फार्मर ID बनवली असेल तर ती आपोआप येते, त्यामुळे इथे तुम्हाला मॅन्युअली फार्मर ID टाकण्याची गरज नाही आहे. सिस्टीमद्वारे फार्मर ID क्रमांक या ठिकाणी फेच होईल. त्यानंतर या फार्मर डिटेल्समध्ये जी माहिती आलेली नाही आहे ती आपल्याला भरून घ्यायची आहे. जसं की बघा, नेम ॲज पर पासबुक या ठिकाणी आलेलं नाही आहे, त्यामुळे आपल्याला बँक पासबुकवर ज्या प्रकारे शेतकऱ्याचं नाव आहे त्या प्रकारे सेम टू सेम स्पेलिंग सहित आपल्याला नाव टाकायचं आहे आणि मग आधार नंबर व्हेरीफाय करायचा आहे.
अशा प्रकारे आधार नंबर व्हेरीफाय झाल्यावर मग तुम्हाला मोबाईल नंबर देखील व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मोबाईल नंबरच्या समोरील व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करा. मग मोबाईल नंबरवर एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. अशा प्रकारे OTP टाकल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे.
मग तुमचा मोबाईल नंबर देखील या ठिकाणी व्हेरीफाय होईल. मग तुम्हाला या ठिकाणी खाली सर्व माहिती एकदा चेक करून घ्यायची आहे. माहिती बरोबर आहे का हे पाहायचे. मग या ठिकाणी नॉमिनी जर तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही नॉमिनी टाकू शकता किंवा डिक्लेअर नॉमिनी लेटर यावर टिक देखील करू शकता आणि नॉमिनी नंतर भरू शकता. नॉमिनी असं टाकण्याची काही तेवढी आवश्यकता नाही आहे. जर तुम्हाला टाकायची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा डिक्लेअर नॉमिनी लेटर यावर पण टिक मार्क करू शकता. मग अशा प्रकारे माहिती भरून झाली की सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर मग फॉर्मचा नवीन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला क्रॉप डिटेल्स भरायचे आहे. या ठिकाणी तुमची शेती कुठे आहे त्याचा ॲड्रेस इथे टाकायचा आहे. बघा, तुम्ही जिथे राहता तो ॲड्रेस इथे टाकायचा नाहीये, जिथे शेती आहे तो ॲड्रेस इथे टाकायचा आहे. इथे सर्वात पहिल्यांदा इथे स्टेटमध्ये महाराष्ट्र राहील. मग डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तालुका पण निवडून घ्यायचा आहे. मग तुमचं रेव्हेन्यू सर्कल तालुक्याचं निवडायचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायतमध्ये तुमची ग्रामपंचायत निवडायची आहे. मग विलेजमध्ये तुमच्या गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला क्रॉपची डिटेल्स द्यावी लागेल, म्हणजे तुम्ही शेतीमध्ये कोणतं पीक घेतलेलं आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. इथे बघा, पँगविन पी म्हणजे तूर दिलेली आहे, सोबतच मूग आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, कपास म्हणजे कॉटन आहे, सोबतच सोयाबीन असे सर्व पिके आहेत. जिल्ह्यानुसार पिकामध्ये बदल होतो, त्यामुळे तुमच्या जिल्ह्यासाठी जे पीक आहे ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. इथे मी सोयाबीन निवडतो. त्यानंतर सोईंग डेटमध्ये तुम्ही ज्या दिवशी पेरणी केलेली होती ती तारीख इथे तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. तारीख सिलेक्ट केल्यानंतर ओनरशिपमध्ये ओनरच राहू द्यायचे, म्हणजे जर शेतजमिनीचे तुम्ही मालक असाल तर ओनर लिहायचे, किंवा जर टेनंट असाल म्हणजे भाडेतत्वावर जमीन घेतली असेल तर टेनंट निवडायचे, सामायिक जमीन असेल तर शेअर क्रॉपर किंवा मिक्स या प्रकारे निवडायचं आहे. आता मी ते ओनर सिलेक्ट करतो. त्यानंतर सर्वे नंबरमध्ये तुमच्या शेतीचा गट नंबर येथे टाकायचा आहे. गट नंबर टाकल्यानंतर इथे खाते नंबरमध्ये होल्डिंगवर जो क्रमांक असतो तो खाते नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे व्हेरीफाय झाल्यावर तो गट नंबर तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर बघा, इन्शुर्ड एरियामध्ये तुमचा एकूण एरिया किती आहे आणि किती एरियामध्ये तुम्ही सोयाबीन पेरलेला आहे तो तुम्हाला एरिया इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे बघा, सम इन्शुर्ड दिलेला आहे 9280 रुपये आणि प्रीमियम रेट 10% असणार आहे. सोबतच फार्मर शेअरमध्ये 185 रुपये सोयाबीनसाठी आहे आणि टोटल प्रीमियम 928 रुपये. अशा प्रकारची ही प्रीमियमची माहिती आहे. त्यानंतर ॲड क्रॉप या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे ही माहिती या ठिकाणी ॲड होईल. नंतर मग तुमचे जर जास्त गट असतील तर ते देखील तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. सेम प्रोसेस आहे. अशा प्रकारे मी सर्व गट नंबर या ठिकाणी ॲड करून घेतलेले आहेत.
आता इथे या ठिकाणी ॲप्लिकेशन डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला passbook, land records, sowing certificate, tenant certificate हे सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. पासबुक, सातबारा उतारा आणि पीक पेरा आपण अपलोड केला आहे. थोडक्यात बघा, अशा प्रकारचा हा पीक पेरा आहे. इथे तुम्हाला या प्रकारे पीक पेराबाबत स्वयं घोषणापत्र द्यावं लागणार आहे. नाव लिहायचं आहे, सर्व माहिती लिहायची आहे, पिकाची माहिती टाकायची आहे, सोबतच आधार नंबर, बँक खाते क्रमांक, मोबाईल नंबर ही सर्व माहिती द्यायची आहे, स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी अपलोड करायचं आहे. ही सर्व माहिती भरून झाली की मग आपल्याला प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर फॉर्ममध्ये जी काही आपण माहिती भरलेली आहे ती तुम्हाला माहिती बरोबर चेक करून घ्यायची आहे. इथे बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बँक खाते क्रमांक हा बरोबर आहे का ते बघा, सोबतच नाव बरोबर आहे का ते पण पहा, कारण बऱ्याच वेळा नजर चुकीने बँकेचा खाते क्रमांक चुकू शकतो, त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा चेक करून घ्यायचं आहे. चेक केल्यानंतर खाली तुम्हाला स्क्रोल करायचे, पूर्ण माहिती बघायची आहे. माहिती बरोबर असेल तर तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे आणि पेमेंट करून घ्यायची आहे. त्यानंतर पेमेंट केल्यावर तुमच्यासमोर पावती येईल, ती तुम्हाला सेव्ह करून ठेवायची आहे. थोडक्यात बघा, अशाच प्रकारे तुम्हाला पीक विम्याचा फॉर्म ऑनलाईन स्वरूपात CSCच्या माध्यमातून भरायचा आहे. त्यामुळे मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.